नमस्कार मंडळींनो, काय म्हणतास, कसे आसास?
बरे आसास ना?
काहीतरी बोल ना.
काय बोलू?
कसा वाटतं तुका इकडे? तू हा आता ह्या ना व्हिडिओ चालू कर त्याला, एका मी सांगितलंय ब्लॉग चालू कर म्हणून, कारण ह्या बोलतात ते आता ना सगळ्यांका आवडता. तर हा बोल बघूया.
काय बोलू?
काय बोलू ना, काय बोला?
काय बोला?
हा तर आहे हा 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 ए गप गप बाबा, मिरग मिरग उद्या. तर तेका पण त्याच्या चॅनलला खूप प्रेम देवा, जसा माझ्यावरती प्रेम केलास तसा त्याचे व्हिडिओ लाईक करा, तेका कमेंट करून प्रोत्साहन देवा. <laughs> आता मी चाललंय फिराक सावंतवाडीक. फिराक म्हणजे अचानक फोन इलो मित्राचो, मित्र इलो मुंबईसून. कोण तो मी तुमका तिकडे गेल्याच्या नंतरच दाखवतलंय. आता माझ्यासोबत सागर असा. गाडी घेऊन जाऊची होती माझी, पण तिचा ऑइल चेंज करूचा, त्यामुळे तिका कॅन्सल केलंय. आणि म्हटला सागरची गाडी घेऊन आपण जाऊ जाऊ. चला चल टाटा.
बाय.
मी असाच पावसाळ्यात फिरत राहणार.
आणि मला ना फिरवेल.
तुला एकदा कुठेतरी घेऊन जायचं.
आपला.
चल तर हो सागर तर पोचलो, मी पोचतले आता. चला. वा नवीन शूज, नवीन पॅन्ट. चल गो. तुझं नाव काय? काय? पण आम्ही गेल्या वर्षी इल्लो तुका आठवता गो? हय बघ, हय बघ, गेल्या वर्षी आम्ही इल्लो तुका आठवता? हा कधी इल्लो सांग, कोण कोण इल्लो सांग, कोण कोण इल्लो होता?
मम्मी.
काय सांगू नको. गेल्या वर्षी तू माझ्याकडे येत नाही होतं, पण रडिया होतोस तू गेल्या वर्षी. काय बाहेर. तर मंडळींना आपण ना प्रतीककडे येऊ सावंतवाडीक आणि नंतरच्या प्लॅन होत तोच ठरवतो लॉग आहे ते. तर मंडळींनो आता आम्ही प्रतीकच्या घराकडनं निघालो आणि काय जातो आपण?
जयतीर.
काय जातो?
जयतीर. कुठे चाललोय आपण आता?
मंदिरमध्ये.
मंदिर कुठच्या?
बाप्पाच्या मंदिर.
बाप्पाच्या?
बाप्पाचा.
बाप्पाच्या. खय खय दा?
जयतीर तुळस.
जयतीर तुळशीत चाललो, तुळशीत.
तुळशीत.
ते कसला मंदिर आहे?
जयतीर. जयतीर.
जयतीर देवी.
हा.
देवी.
देवी नाही, देव. देवाचा.
देव. ओके, तर आपण बघूयाच. तिकडे एक माणूस भेटतलो, तो माणूस कोणाचा तुमका दाखवतोय. आणि त्यानंतरचे प्लॅन पण अजून फिक्स नाही आहेत, ते सांगते तुमका.
हॅलो.
बरोबर गो?
हा बोला ना.
हा बघ.
कॉल करतो, कॉल करतो, कॉल करतो.
बरोबर.
होय म्हण.
बरोबर. होय,
बरोबर.
होय, जोरात म्हण, आवाज येऊन दे.
बरोबर आहे.
मोठ्याने म्हण.
हो, बरोबर आहे.
हा ठीक आहे.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब
आता आपण काय चाललो, काय चाललो परत सांग.
लाइक करो, शेयर करो, अब सबसे मिलेंगे.
काय <laughs> काय परत बोल.
<laughs> लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो म्हणतात.
शेयर करो, लाइक करो और
सबस्क्राईब करो.
सब्सक्राइब करो.
ओके.
राईस नाही ग, सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब.
सरप्राईज.
सरप्राईज काय?
सरप्राईज, सरप्राईज, कोणाला पाहिजे सरप्राईज?
सरप्राईज वेगळा.
Surprise, surprise.
आत्ताच त्याच्या पप्पांकडनं ऐकलंय असा की ह्या गाणं भारी म्हणता, तर आपल्या आता गाणं म्हणून दाखव. त्याला खायचा गाणं म्हणताल असता आधी सांग.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, तिसकरी भारी राजे फोटो माझा कार.
बस एवढाच. अजून पुढे सुरुवातीपासून.
आणि ते सुरुवातीपासून म्हण ना ग.
नाही.
नकरे वाली कुठं निघाले, घालून साडी लाल गुलाबी,
हा, नकरेवाले म्हण.
लाजते कशाला तू? लाजते कशाला?
पागल करते तुझी मोरनीची
बोल.
चाल.
चाल.
गुलाब.
गुलाब साडी आणि लाली लाल लाल, तिसकर भारी राजा फोटो माझा कार. टिंग टिंग.
आता परत तू बोल ना, नकरेवाले तिकड
करे वाले कुठे वाले सारा वाले प्रीतम.
जरा कॅसेट टाकली. आई अरे पुढे रे असो. हा दमवलंस हा आमका तू, दमवलंस दमवलंस ए दमवलंस.
हा, येत आहेत ते. या जरा.
काय
तू कोण आहे?
या, आमचं स्वागत होतं आमच्या गावात.
नको न नको नको नको.
स्वागत होतं.
आमच्या गावात तुम्हाला पहिल्यांदा दिसता आमच्याकडे. हा? नाही तर काय. तर बघितलास ना, तर निखिल इकडे इलो तळवड्यात. तळवड्यात नाही काय रे, तुळस. तुळस मध्ये त्याचं कोणतरी मामाचा घर आहे इकडे, तर तिकडे इलेलो. तर तेका घेऊसाठी आम्ही तुळशी दिलो. आता इकडनं आम्ही मंदिरात जातलो, मंदिरात ना सावंतवाडी. असं आता एवढ्यात तरी प्लॅन असा. आंबे खातो. बस. हे पावडर बिवडर लाव रे आणि सांग घरातल्यांका 4 दिवस काही नाही नाही मी आता. हसतं काय नुसतं.
मला जायचं आहे. 4 दिवस काय, मी असा वेळ काढूनच येणार आहे.
कुठे?
2 दिवस मंदारकडे.
आम्ही आता ज्या ठिकाणी जातो ना त्या ठिकाणी तुका रेंज पण नाही आणि कायच नाही. खंय जातो थंय आणि थंय
काही जाऊन जाता.
नंतर सांगू आम्ही तुका. आपण ज्या ठिकाणी जातो थंय रेंज पण नाही आणि काहीच नाही. आता त्याका सांगितलंय.
<laughs> त्यासाठी तर एवढ्या लांब दुकान येऊ गेलो.
चलो.
मोये मोये.
मोये मोये.
वांदे मी
तर मंडळींनू, काय झाला माहिती, आता गर्दी भरपूर असा, त्याच्यामुळे आमका पोचणं थोडासा पॉसिबल नाही. जर आमचे मालक म्हणतात
हे मला बोलू नका.
की बस झाली आमची नाटका.
हे मला बोलू नका.
नाही, चेडवाक सोडू सांग घराकडे, बाकी काय नाही.
बलून पाहिजे.
हा, चेडवाक घराकडे सोडू जा त्याच्या.
खूप वेळ झाला ना ते का.
आता बघा.
कंटाळा आला बाकी काय.
मी पण चेडवाक कंटाळलेलो म्हणून मी आता तुम्हाला भेटलो.
दिस.
बलून पाहिजे तुला, बलून.
बलून पाहिजे.
बबलून.
घेऊया आता.
तेरी बातों में.
बबलून.
आता पोचलो रे, काय नाही, आता फक्त जरा दर्शन असा कळसाचं दर्शन घेऊन
बघू बघू.
असे ते हे करायचे नाही, खांजवायचे नाही, अधिक जोखणार ते.
येऊया फक्त. हा,
गाडी मोठी गाडी रांड्याची चलो बघते का रांड्याची.
कुठे खात?
प्रत्येकच्या घराकडे येलो आम्ही आता. आमका काय तिकडे मंदिरात जाऊक भेटला नाही, कारण गर्दी भरपूर होती आणि 2-1 किलोमीटर ट्रॅफिक होता, तर आम्ही पुढे नाही जाऊ. हा, तर आता 18 सेकंदात करता, 18 सेकंदात. हा.
करू.
हा.
थांब. 1 2 3 स्टार्ट.
आता जाग्यावर बस, माका आपटलंय मा. आले 18 सेकंद.
नाही.
नाही, 9,
हा, किती आले? 9 झाले, ठीक आहे,
नाही.
13.
नाही झाले, जाऊ दे.
<laughs> काय झालं?
येडा.
येडा म्हणजे काय?
कर कर.
कवना करता मग त्याची कवना केली आम्ही, आता तुझी केली 18 सेकंदची.
तर मंडळी, आम्ही आता ना सावंतवाडीत माझगावात प्रतीक स्पोर्ट्सच्या दुकानात दिलं. मालवणी माणसाचं मालवणी ब्रँड प्रतीक स्पोर्ट्स चे मालक आतमध्ये गाडीत आहेत तिकडे. त्यांचा मोठा डिलिंग चालू हा. 1.5 लाखाची टी शर्टाचं डिलिंग चालू आहे त्याचा गाडीत.
1.75 कोटी रुपयाचा आमचा
तर आता लुटेरू आलेले आहे तिथे दुकानात.
आता मी चड्डी घ्यायला आलोय.
ते गेल्या वर्षी घेतलेली ना आपण.
वाघाची चटणी.
गेल्या वर्षी घेतली, वाघासमोर घेतले गेलो पण फाटली, पण चड्डी नाही फाटली.
वाघाची फाटली पण चड्डी नाही फाटली.
हा.
तर इकडे बॅट वगैरे तुमका मस्त स्वस्तात भेटतात. हे तर 150 रुपयापर्यंत. लगेच माझ्याकडे रागान बघू लागले छोटे मालक. चला जरा आता हे काहीतरी इस्कूचा बघतो. मालक,
येस सर.
काय पाहिजे?
आम्हाला तुमच्यासारखी प्रेमळ माणसं पाहिजे
नवीन नवीन आमका नवीन नवीन
समजलं का ते?
आणि असेच मित्र पाहिजे आणि काय आता बाकीचं दिलंय सगळं देवाने आयुष्यात. काय तसं
हे लॉक ओपन आहे ना रे?
चांगली गोष्ट.
लग्न झालं, एक पोरगे, आता आणि काय?
कुठचं?
आता आमच्यासाठी नवीन नवीन काहीतरी स्टॉक दाखव ना.
लावलं हे इकडे लावलं चार्जर.
स्टॉक तुमच्यासाठी नवीन
नाही नाही, हे बंद झालं. किती लावलं?
शिवलेस म्हणजे हा, शिवलेस.
स्लीव हो. शिवलेस.
काय हा? व्यवहार नवीन काय ऋषी, याच्यात नवीन काय व्यवहार आहे रे?
सगळा नवीन आहे.
सगळा नाही,
हे ना, तुका लाज वाटणार ना, मला काम करता तो.
तो मालक आहे, मी कामाक. मालक पत्र काढू नको हा.
आजारामध्ये. एक नंबर जो कंटाळा माणूस आहे बघा, इकडे आहे बघा.
का रे?
सकाळी वाजलेत किती माहिती आहे? 6. आणि ते सगळ्यांका उठवता इकडे.
कंटाळा कसला?
रात्री आम्ही 2 वाजता झोपलो.
लोकांना मी हे करतोय ना की शिस्त लावतोय, सकाळी लवकर उठवाय शिस्त, सकाळी उठायचं, व्यायाम.
काय केलं काय तू? काय केलं?
मी सकाळी उठलो आणि गेल्या दिवसाचं सगळं पोटातलं भविष्य होतं ते फसकन टाकून आलो.
सगळा कचरा मारून घेतला.
ग्रामपंचायती भरती.
आणि त्याच्यानंतर आता मी शुद्ध झालेलो. आता मी काय बोलतो, अन्न ग्रहण करण्यासाठी रेडी झालेलो आहे.
रेडी झालेलं. न पेटव दादा, पेटव. ए झोपा रे झोपा, काय नाही, झोपा बिंदास. सुलेमानी आहे याच्यात, सुलेमानी निखिलच्या, बाकी काय नाही.
ठीक आहे.
चाय आण जा ना.
30 मिनिटं.
हा, 30 मिनिटं नक्की. आम्ही खय असो बाबा, भारी वाटतं आहे जरा. खय असो कमेंट मध्ये सांगा.
30 मिनिटाच्या वर गेलं मी कुठे नेणार.
30 मिनिटं मी झोपणार, त्याच्यानंतर माझे सगळे विधी असतात सकाळचे.
नाही नाही नाही, मग आता जा.
नाही नाही,
आता जा.
झोपायचे 30 मिनिटं आहेत, पुढची माझी आहेत.
आता जा, काय ते विधी
चल, good night, good night, good night.
आता जा, विधी क्रिया करम ठराम ठुरम सगळं कर, म्हणजे तोपर्यंत 7 वाजेपर्यंत तोपर्यंत 7
आराम करून करून ठो करून ते.
सकाळी सकाळी मला गेलो आणि सगळं मला आवाज आवाज आणि मला उठायचा लागला मग.
जा.
मंडळींना, आम्ही दरवेळी येतो ना बांध्यात, तेव्हा आम्ही हय राहतो, याच्या घराकडे राहतो. या घरात तुम्ही पण इकडे येलात त्याच्याकडे येऊन राहा.
ड्रायव्हर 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 ड्रायव्हर.
ड्रायव्हर बघा. प्रतीक स्पोर्ट्सचे मालक आम्ही आज ड्रायव्हर म्हणून आणलेले असत आणि निखिलला आमका सोडूचा, त्याच्यामुळे आम्ही आज चाललो.
छान.
इटम ना गेला ना आमच्या आज. टाटा, परत कधी भेटूया आपण?
परत बघूया.
आंबोली.
आंबोली ते बोलवायला लागेल मग. आंबोली योग काढायला लागेल, दुर्लभ योग.
तर बघ तुका कसं जमात तसा. टाटा टाटा टाटा.
चाय देऊ.
आम्ही ना
माझी गाड मारायची.
व्हिडिओ काढायचं जरा.
तू मी हे टाकू, मी काढणार नाही, कट नाही मारणार आहे.
काय आला?
चालेल.
जाऊ.
काय मारायची ती नंतर मार माझी.
हा, कट नाही मारणार. <laughs> चल.
चल.
गुगल पे करा.
हा हा, चालेल.
गुगल पे कर.
चल.
सांगतोय मी काय व्हिडिओ. तर मंडळींना ना आम्ही सकाळी सकाळी उठवल्या म्हणून ना आम्ही तिकडे चहा पित होतो ऋषीकडे, पण ह्यो म्हणाला नको चला चाय द्या घराकडे.
मी चाय पाजतोय, मी चाय पाजतोय.
मी चाय पाहतोय, मी चाय
आणि हय इल्यार चहाचो च पण काढूक तयार नाही तोंडातनं.
काढ. तुम्ही म्हणता जावा काची बंद करा.
हो. काची बंद करू, ते पडदे बिडदे बंद करूक लागलो गाडीचे.
म्हणजे होय, आता म्हणजे आमका परत चाय शोधू होय आता काहीतरी, कारण हय येऊन त्यांना बघितल्यान तर हेच सगळे झोपेत ना उठलेले असत, आमका काय ना चाय देतले. असो, आता आम्ही चाललो घराक आपापल्या. अजून आम्ही लय लांब असो, आमका एक दीड एक तासाचो अजून प्रवास करूचो.
पुन्हा तुमका 1.5 तास खायचा, तुमका 4 तास पाऊस लागत राहतो मधी मधी.
आमका 1.5 तास लाग. हा, पाऊस लागता त्याच्यामुळे सावंतवाडीत काहीतरी रेनकोट घ्यायचे.
पाऊस थांबाचं नाही, पाऊस येऊन दे नाही तर काय येऊन दे, बापूस येऊन देतो
पावसाचा बापूस येऊन दे.
हे बघला काल तुझा
आवशी सकट.
ह्याचा.
तर मंडळींनो, मी आता घरा गेलोय आणि ही अशी वाळवी येताना ती मयुरी दाखवलंय. तर तुला काय, तुझी रिॲक्शन काय?
मला नाही माहित अशी उडते.
घरात येते रात्रीची किती आहे ती बघा.
मी हे पहिल्यांदाच बघितलं. म्हणजे अशी उडते अशी हे नाही माहित होत.
आणि आमची फुला फुला बघ.
फुलं सगळी रात्री आहे ना, किती जोरात पाऊस आला, हवा आली तर पडली मस्त ना.
तर एकदा तो पोचलाय आंघोळ.
ए ते बघ तिकडे पण आहे मग.
हा हो,
तिथे तर भरपूर आहे, असा गठ्ठा आहे. तिथे टाक ना जा.
तू टाक जा आता, मी नाही.
मी ना बाबा तिथे जाणार. तू बघ तिथे गठ्ठा आहे.
तर घराकडे येले, आंघोळ बिंघोळ झाली मस्त की, आणि सगळे आपापल्या घरात गेले. निखिल आज संध्याकाळी जायचो, आज काहीतरी देवळात त्याका जायचा, त्याच्यासाठी तो सकाळीच गेलो घरात. आणि आज मिरग असल्यामुळे आज कुकडकू
कोंबडं कापूचो.
कोंबडो कापूचो. आणि याच्यावरती जरा आमका कागद घालूचो, कारण गाडी आहे ना आमचे भिजतात, त्याच्यामुळे ना वरती कागद घालूचो.
गाडीसाठी ठीक आहे, घरी पाणी येते म्हणून.
गाडीसाठी मेन मेन गाडीसाठी, घरी पाणी यायसाठी नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.
तोपर्यंत टाटा बाय बाय. आता हे घे तिथे टाक.
तू टाक, मी नाही.
नाला आहे ना,
नाला म्हणून घाल.
तर थोडं असं करायचे असते देवाची कामं.
काय नाही करायचं. <laughs> देवा मला पाव.
<laughs> घे चल, हे चाय ठेव.
टाटा.